नमस्कार कांदा उत्पादक बंधूंनो, मी मारुती चव्हाण, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मी आता एका कांद्याच्या प्लॉटमध्ये आहे. या शेतकऱ्याचं तुमचं नाव सांगा.
शुभम महादेव जाधव, राहणार घाणेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
तर बार्शी तालुक्यातलं घाणेगाव या गावी शुभम जाधव यांच्या प्लॉटमध्ये आहे. तर ह्या प्लॉटमध्ये कांद्याच्या पूर्ण ऋषी ॲग्रोचं शेड्यूल त्यांनी फॉलो केलेलं आहे आणि कांद्याचं शेड्यूल फॉलो केलेलं आहे. सगळे ऋषी ॲग्रोचं प्रोडक्ट वापरलेले आहेत. जर चांगलं व्यवस्थापन जर केलं, पाण्याचं व्यवस्थापन, खताचं व्यवस्थापन, फवारणीचं व्यवस्थापन जर केलं तर कांदा किती चांगला येऊ शकतो याचं एक उत्तम उदाहरण घाणेगाव ह्या गावातलं आहे. आज बागायतदार कांदा उत्पादक बंधूंनो, जर आपण कांद्याकडे बारकाईने जर बघितलं तर हा कांदा किती 20 टनापर्यंत एकरी, हा 20 टन एकरा कांदा निघू शकतो.
20 एकरी 20 टन.
कारण ह्याच गावचे महादेव जाधव, भाऊसाहेब जाधव आणि हे शेतकरी ह्यांचा याच्या पाठीमागे एक कांदा, मला वाटते पावसाळी कांदा आपण 20 टन ते 25 टनापर्यंत कांदा तुम्ही काढलाय पर एकर पेरलेला कांदा. तर टोकणीचा सुद्धा कांदा चांगला निघू शकतो. आता माझ्याबरोबर दुसरे शेतकरी आहेत, शहाजी बचुटे म्हणून शेतकरी आहेत. तर तुम्हाला ह्या प्रोडक्ट, आता तुमचा प्लॉट वेगळा पण वापरल्यावर काय वाटलं?
मी फवारणी केली तुमच्या प्रोडक्टची, एक नंबर रिझल्ट आला, म्हणून म्हणलं आता दुसरी पण फवारणी करायची.
हा, आता हे शेतकरी मी आल्याला माहिती घेतल्यानंतर ते इथपर्यंत आले भेटायला आणि ते रिझल्ट सांगायला लागले. तर कांदा उत्पादक बंधूंनो, आज हा कांदा 2 एकरचा आहे शुभमचा, तो 20 टनाच्या प्लस जाईल असा इथल्या शेतकऱ्यांच्या जाणकार किंवा ह्या कांदा उत्पादकांचं मत आहे. ह्या कांद्यावर ऋषी ॲग्रोच्या मेथड प्रमाणे केल्यामुळे ह्याला पाती हिरव्यागार आहे, कुठेही पातीवर रोग नाही, कुठली कीड नाही. कारण ह्याला आपण सेकिंग पेस्टवर आपल्या शेड्यूल प्रमाणे स्प्रे दिलेत. किंवा आज आमचं ऋषी ॲग्रोचं झेडपी रिजन प्लस साईजसाठी वापरलंय. सॉइल अपटेक काय 1261 बरोबर मला वाटते 2 वेळा सॉइल अपटेक पर एकर 5 लिटर ड्रिपनं 1261 बरोबर किंवा 13-40-13 बरोबर टिपातनं पाण्याबरोबर दिलेला आहे, पाट पाण्याबरोबर. ह्याला मला वाटते इस्काटाची लागवड गरज नाही, दिलेली पण नाही.
काय गरज नाही.
कारण आमच्या मेथडनं इस्काटाच्या लागवडीपेक्षा आपण जे इतर 10-26 किंवा अन्य लागवडी विस्कटतो त्याच्यापेक्षा तुम्ही टिपात पाण्याबरोबर जर चावी सोडून जर टिपातनं पाण्याबरोबर जर लागवड दिली आणि सॉइल अपटेक दिलं प्रत्येक पाण्याला जर 25 दिवसाच्या पुढं, तर कांद्याची साईज आणि त्या कांद्याचा घना म्हणजे कांद्याचा घना म्हणजे इथं जरा कॅमेरा येईल, हा जो घना आहे इथं तुम्हाला क्लिअर दिसेल. हा घना जेवढा जाड आणि चांगला असेल तेवढा कांद्याला साईज, हा घना जो आहे हे जेवढा जाड असेल तेवढा कांद्याचा साईज चांगला होतो. आणि पातीला पण ह्या खवखवीतपणा आणि साईज पातीची पण किती मजबूत आणि चांगली आहे. बायोकिक झेडपी रिजन प्लस झेडपी आणि 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान झेडपी आणि बेंजर ह्याचा स्प्रे घेतलाय. पुन्हा नंतर आता मला वाटतं ह्याला बायोकिक ZP आणि कॉम्बी ह्याचं स्प्रे टाकले.
combi.
त्याच्याबरोबर एखादं बुरशीनाशक, कीटकनाशक तुम्ही देऊ शकता. ही शेड्यूलमध्ये आपल्या पूर्ण दिलेला आहे. तुम्हाला अधिक माहितीसाठी कांदा इतका निरोगी आणि चांगला आहे, कुठलाही सेकिंग पेस्ट आता मी इथं बघितलं थ्रिप्स किंवा कुठला रसशोषक किडींचा अटॅक नाही, कुठलाही करपा किंवा बुरशीजन्य रोगांचा पातपीळ ह्या समस्या नाही, कुठलाही फंगल इन्फेक्शन नाही. इतका चांगला कांदा शेड्यूल प्रमाणे बसलेला आहे. तर तुम्ही कांदाचं अधिक उत्पादन काढण्यासाठी ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलचा वापर करावा. माझा आमच्या ऋषी ॲग्रोचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9975032179. दुसरा नंबर आहे 8007479001. या नंबरवर तुम्ही संपर्क करून कांद्यासाठी अधिक माहिती घेऊ शकता. आज ह्या गावात मला वाटते बार्शी तालुक्यातले 3-4 गावं ऋषी ॲग्रोच्या पद्धतीनं कांदा करून चांगलं उत्पादन घ्यायला लागले की त्या लोकांचं आज इथं उत्पादन टनेज आणि आता रेटचा विषय वेगळा आहे, परंतु ह्या रेटला सुद्धा त्यांना चांगलं पैसे व्हायला लागले. लोकांचं समाधान आहे ना सगळ्या?
नाही.
हा,
कमी खर्चात होत आहे,
कमी खर्चात.
कमी
कमी खर्चात जास्त उत्पन्न व्हायला लागलं.
खर्चात जास्त उत्पन्न व्हायला लागले.
कमी खर्चात चांगलं उत्पादन व्हायला लागले. तर ह्या शेतकऱ्यांच्या अनुभवाप्रमाणे आपण पण कांदा उत्पादकांनी ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलचा वापर करावा अशी मी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.